माननीय पोलीस आयुक्त आशुतोष सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा शस्त्र साठा असेल त्याच्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये का करावायची आहे त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं कडणी पथक आणि विशेष कृती दलचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की राबोळीच्या हातीमध्ये वेपण फ्री करता एक आरोपी येत आहे त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप आयोजित केला त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महोत्सव वयोवर्ष पस्तीस हा आता राहतो पिद्रोळीचा आपण मोळ मुल, मोळचा राहणारा आहे बिहारचा तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार चार पिस्टल दोन गावटी कट्टे एक मॅग्झिन आणि अठरा जीवन काळदुसे त्या ठिकाणी त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली याची जवळजवळ किंमत तीन लाख चाळीस हजार याची किंमत आहे टोटल आणि याच्यामध्ये आता पुढेही याच्यामध्ये हे ए पण आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे